जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
नमस्कार, आज आपण पाहणार आहोत आळेफाटा येथील कांद्याचे बाजारभाव, जुना कांदा व नवीन कांद्याचे दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीसचे पाहूयात सविस्तरपणे. आळेफाट्याचे जुन्या कांद्याचे बाजारभाव सुरुवातीला पाहूयात. बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त पाचशे रुपये व सरासरी तीनशे रुपये. आवक आहे सातशे छत्तीस क्विंटलची. पुढील बाजारभाव आळेफाट्याचे नवीन कांद्याचे भाव पाहूयात. बाजारभाव आहेत कमीत कमी शंभर रुपये, जास्तीत जास्त नऊशे रुपये व सरासरी पाचशे रुपये व आवक आहे तेरा हजार पाचशे क्विंटलची. तरी दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.